हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर ना आज संध्याकाळच्या वेळेस म्हटलं की काय करायचं स्वयंपाक, तर मग पिझ्झा खायची इच्छा झाली तिने. गौरी अशा गोष्टींना जास्त आवडतात तिला. आणि परवा भाऊ आला होता तर त्यांनी माझ्यासाठी आणला होता पिझ्झा आणि त्या पिझ्झा आणला होता. पोट तर भरलंच नाही आणि शिवाय मनसुद्धा भरलं नाही. आणि चारच पीस येतात त्याच्यामध्ये, तुम्हा सर्वांना तर माहितीच आहे. आणि त्याच्यावर ना कांदा, टोमॅटो, पनीर असं काहीही नव्हतं, फक्त चीज आणि थोडंसं ओरेगॅनो चिली फ्लेक्स एवढंच होतं. तर तोच पिझ्झा होता दोनशे वीस रुपयेचा. तर मग म्हटलं की बाहेरचं आणून खाण्यात काय अर्थ नाही, अर्थ नाही म्हणण्यापेक्षा मन भरत नाही, पोट भरत नाही आणि खाल्ल्यासारखं फीलसुद्धा येत नाही. म्हणून मिस्टरांनी काय के म्हणजे मी सांगितलं त्यांना की आपण घरीच बनवूया पिझ्झा. तर अडीचशे रुपयाचं साहित्य आणलं असेल मी, एवढं सगळं दिसतंय ती. आणि भाज्या काही घरात अवेलेबल होत्या, त्याच टाकलेल्या होत्या मी. तर अडीचशे रुपयामध्ये बरोबर माझे ना सहा पिझ्झे बनवून तयार झालेले आहेत. बघा हिशोब कुठल्या कुठं लागतो. बाहेरचं आणतो आपण, कष्ट करावं लागतं, लगेच खायला भेटतं, पण त्यांनी ना मन भरत नाही असं असं माझं तर मत आहे. सो प्रत्येकाची चॉईस वेगळी असू शकते. तर म्हटलं की आज बनवूया आपण पिझ्झा. तर पिझ्झासाठी लागणारी सगळी कटिंग, कांदा, टोमॅटो, शिमला मिरची असं मी कट करून घेतलेलं आहे. आणि हे पिझ्झा बेस जो आहे तो मी घेतलेला आहे एक. तर इथे हा बेस ना कोणी कोणी भाजूनसुद्धा घेतं, पण मी न भाजता घेतलेला आहे. आणि एका वाटीमध्ये पिझ्झा सॉस आणि मेयोनीज ना मिश्र मिक्स करून घेतलेला आहे, म्हणजे जेणेकरून पटकन लावता येईल व्यवस्थित. तर त्या स स्लाइसला ना सगळीकडं व्यवस्थित लावून घेत घ्यायचं आणि भरपूर असं चीज टाकायचं जेवढं आपल्याला आवडते. आणि ह्याच्यामध्ये ना तुम्ही कॉर्न टाकू शकता किंवा पनीरसुद्धा टाकू शकता, पण गौरी म्हणले की मला ह्याच्यामध्ये पनीर नाही आवडत आणि तिला कॉर्नसुद्धा आवडत नाही. तर मेन म्हणजे तिला सगळ्या भाज्या आवडतच नाही आहेत, फक्त चीज खायला तिला खूप आवडतं. सो असं काहीतरी तिचं आहे. तरी पण मी टाकलेलं आहे थोडं थोडं कांदा, टोमॅटो वगैरे आणि भरपूर सारं चीज टाकून घ्यायचं आधी सगळीकडं पसरून घ्यायचं आहे. जास्त ना चीज कडेला न्यायचं नाही, कारण चीज मेल्ट झालं ना खाली सांडतं. माझ्याकडून ना साईडला गेलं ना थोडंसं, ते सगळं खाली सांडलं होतं आणि सगळं भांड्याला सगळं काळं काळं झालं होतं. सो पूर्ण कडापर्यंत नाही न्यायचं. चीज पसरवलं की सगळ्या भाज्या टाकून ठेवून घ्यायच्या आणि ओरेगॅनो चिली फ्लेक्स टाकायचं. आणि आपल्याकडे काय ओ टी जी किंवा ओव्हन नाही, मी डायरेक्ट कढईमध्ये आणि तव्यामध्ये केला होता. तर तुम्ही पुढे जाऊन बघचालच किती सुंदर झाला होता आपला पिझ्झा.
तर गॅसवरती कढई ठेवले आणि त्याच्यामध्ये जी गॅसवरची प्लेट असते ती ठेवलेली आहे आणि आपला पिझ्झा ठेवून घेऊन छान असं त्याला झाकून ठेवलेलं आहे. अगदी वीस मिनिटापर्यंत झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत मी दुसरा रेडी करायला घेतलेला आहे इथं पिझ्झा. तर हे खालची जी डिश आहे ना पिझ्झा बेस ठेवलेली ती माझ्याकडे दोन तीन आहे. तर असं ह्याच्यामध्ये ना ते लवकर तापलं जातं, त्याच्यामुळं ना चीज छान मेल्ट होतं असं मला तरी वाटतं. तर ते तशीच प्लेट आहे ती घेतलेली आहे आणि दुसरासुद्धा पिझ्झा असा करून मी हा पिझ्झा ना तव्यामध्ये शिजवणार आहे, म्हणजे तव्यामध्ये ठेवणार आहे. एक कढईमध्ये ठेवलेला आहे तुम्ही बघितलंच, आणि आता हा दुसरा तव्यामध्ये ठेवणार आहे. तर बघू शकता तवासुद्धा आपला छान असा गरम झालेला आहे आणि त्याच्यामध्ये मी खाली प्लेट वगैरे काहीही ठेवलेलं नाही. जसं प्लेट पिझ्झा बनवताना घेतली होती जी तीच तशी ठेवलेली आहे. आणि इथे एक चुकी झाली माझ्याकडून की ताट ना हे छोटं वरती झाकलेलं आहे ना ते अगदी छोटं झालं, पूर्ण तव्याची वाफ आहे ना ती कव्हर केली गेलेली नाही आहे. तर म्हणून ना ह्याला ना थोडासा वेळ लागलेला पिझ्झा, लवकर चीज वगैरे मेल्ट नव्हतं झालं. आणि हे बघू शकता तुम्ही किती सुंदर आपला चीज मेल्ट होत आहे. खूप खूप छान आणि सुगंध तर खूप छान सुटला होता. खरंच खूप भारी होतो घरी बनवलेला पिझ्झा आणि बाहेरच्यापेक्षा घरचा आणि घरगुती खूप छान लागतो खायला असं मला तरी वाटतं. आणि खूप छान झाले होते, तुम्हाला पुढे जाऊन जी दिसेल चीज वगैरे खूप खूप छान मेल्ट झालं होतं. तर आता आपण वीस मिनिटांनी आपण परत एकदा चेक करूया. तर आपला पिझ्झा इथं रेडी झालेला आहे. वीस पि मिनिटानंतर बघितलं आणि खालून सुद्धा एकदम छान ब्राऊन कलर आलेला होता आणि चीज वगैरे खूप छान मेल्ट झालं होतं. आता मस्त असं गौरीला उठवते कारण ती स्कूलमधून आल्यावर झोपली होती. आणि छान असं आपला पिझ्झा रेडी झालेला आहे, खाण्यासाठी एकदम रेडी आहे. आणि बघू शकता खालून किती छान असा कलरसुद्धा आलेला आहे त्याला. तर आता पटकन आपण कट करून घेऊया आणि तुम्हाला चीज दाखवते कसं मेल्ट झालेलं आहे मी. आणि आणि खूप खूप छान झालं होतं. आणि मी ओरेगॅनो चिली फ्लेक्स नाही ना परत वरतून सुद्धा टाकलं होतं कारण झणझणीत असं मला आवडतं खायला. बघू शकता चीज वगैरे किती छान असं मेल्ट झालेलं आहे आणि गौरीला असं चीज खायला खूप छान येतं. जे की क्यूबमधलं चीज येतं ना ती एवढं छान असं मेल्ट होत नाही, तार सुटत नाही ह्याला. आणि हे मोजरेला चीज असतं ना त्याला तार खूप छान सुटते. पहिलं तर गौरीला टेस्ट करायला दिलेला आहे कारण तिला खूप आवडतो पिझ्झा. तर असा बनवला घरच्या घरी पिझ्झा.